एक व्हिडिओ बनवला होता मी, तणनाशकाचे रिझल्ट का येत नाही असा. त्यावर मला एका शेतकऱ्याने कमेंट केली होती, महेश भाऊ लुंगे, असं त्यांनी मला म्हटलेलं आहे की भाऊ तुमच्याच मागं पहा म्हणे आधी काय परिस्थिती आहे. तर मंडळी आता माझ्या बागा आधी काय परिस्थिती आहे तो फोटो पहा आणि आज काय परिस्थिती आहे तो फोटो पाहून घ्या. एवढी जबरदस्त रिझल्ट त्याचे आलेले आहे. फक्त पाना शेंडा पिवळा पडलेला आहे पहा, कारण आपण त्यात दोन तणनाशक मारले होते. एक मारलं होतं कांद्याचं तणनाशक आणि दुसरं मारलं होतं आपण ग्लायसेल. तर पहा इथे पिवळेपणा जो दिसतो हा ग्लायसेलचा साईड इफेक्ट आहे आणि हा जो ठिपका दिसत आहे हा कांद्याच्या तणनाशकाचा साईड इफेक्ट आहे. याच्यासाठी काय केलं पाहिजे, इथे जे ठिपके ठिपके दिसतात पहा, याच्यासाठी काय केलं पाहिजे, Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट याचा सुद्धा एक व्हिडिओ मी बनवणार आहे. आणि याच्यानंतर काय रिझल्ट त्याचे येतात 7 ते 8 दिवसानंतर कॅल्शियम नायट्रेट आणि Agri Power अमृत हे मारून मी याच्यावर फवारणार आहे, सोबत कीटकनाशक घेणार एखादं, आणि मग त्यावेळेस मी तुम्हाला रिझल्ट दाखवतो. कारण याच्यावर एकही अजून कीटकनाशकाची फवारणी झालेली नाही आहे. आज परिस्थिती तुम्ही पाहू शकता काय आहे तर. आणि परत भेटू आपण 8 ते 10 दिवसानंतर एक फवारणी झाल्यानंतर.